नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर तुम्हाला आम्ही सगळे अंधारात दिसत असो, कारण आम्ही आहेच अंधारात. त्यामुळे आमच्याकडे जवळजवळ सकाळी 10:30 पासून लाईट नाही आहे. काल पण 5 तास लाईट नव्हती. आज सकाळी 10:30 पासून ते आता 8:30 होत आले तरी लाईट नाही आलेली. आणि बाकी असं म्हणजे आज पूर्ण दिवस माझा असाच गेलेला आहे. ना फॅन चालू आहे ना एस, काहीच नाही, लाईट नाही म्हणजे काहीच नाही. अजूनही आम्ही अंधारातच आहे. जवळजवळ आता 10 तास होऊन गेले ना विशाल?
आता होतील 8-9 तास झाले, 8-9 तास.
10 तास होत, 8-9 तास झाले लाईट नाही आमच्याकडे. आणि काल पण आज पण सेम तसंच चालू आहे. त्याच्यासाठी सकाळीच व्हिडिओ पोस्ट केला होता. आणि स्वयंपाक वगैरे अजून काहीच नाही बनवलेलं, लाईट नाही त्यामुळे काही सुचत पण नाही आहे. आरविशची पण झोप नाही झालेली, चिडचिड करतोय खूप जास्त. तो बोलतोय एसी लाव. एसी कुठे रे? एसी बंद झाला ना आपला. लाईट कुठे गेली? लाईट <laughs> ऐकलं, लाईट गेली बोला बोलतो तरी एसी लाव. आता कसं मी एसी लावणार, कसं लाईट लावणार? तर मग असं सगळं चालू आहे. लाईट कुठे Aarvish? इकडे बघ ना, इकडे दाखव ना, लाईट कुठे आहे? गेली. आणि एसी कुठे आपला? एसी भूर गेला ना, भूर गेला ना. ऐका, आपल्या आमची आता कधी लाईट येते आम्ही तेच वाट बघितलं अजून. म्हणजे काय झालंय माहितीये का, आमच्या सोसायटीचं काम चालू आहे, लाईटीचं जे मीटरचं काम असतं ते चालू आहे. आणि त्याच्यामुळे लाईट अजिबातच नाही आहे, समजत नाही आहे, डोकं चालत नाही अक्षरशः. आणि आता त्यांनी अजून 2 तास सांगितलेत. मी अक्षरशः 15-15 मिनिटाला जाऊन त्यांना विचारते, दादा झालं का, दादा लाईट कधी येईल, किती वेळ लागेल अजून. सकाळ त्यांनी सांगितलं ताई 2 तास थांबा, ताई 2 तास थांबा, असं चाललंय त्यांचं. पण आता अजून त्यांनी 2 तास थांबायला सांगितलंय. तसल्ली देतात फक्त विशाल ते <laughs> येईल येईल म्हणून, पण अजून काय लाईटचा पत्ता नाही.
काम मोठं आहे ना.
काम मोठं आहे ॲक्च्युली, मीटर बसवायचं काम चाललंय त्यांचं. आता बघू कधी होईल माहिती नाही आहे. तर चला आता लाईटीची वाट बघते, नाहीतर इतक्यात विशाल आले, आता चहा वगैरे बनवते.
1 मीटरचं काम आहे ना, 30 ते 32 घरांचं काम आहे.
अच्छा, म्हणजे 30 ते म्हणजे एकत्रच करते ना पूर्ण? हां, 30 ते 32 म्हणजे आमच्या पूर्ण सोसायटीचे जे स्मार्ट मीटर असतात ना ते बसवत आहेत ते, त्याच्यामुळे मग एवढा उशीर लागतोय त्यांना. आणि भरपूर काही काही कामं आहेत आता बिल्डिंगमध्ये, काय माहिती ह्या वर्षी खूप कामं करणार तसं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मग हा प्रॉब्लेम फेस थोडा करावाच लागेल. ठीक आहे, चला मग भेटते थोडा वेळ, चहा वगैरे घेऊ आणि मग भेटते तुम्हाला. तर मंडळी लाईट अजून पण नाही आली. रात्रीचे वाजलेत आता किती, 9 वाजून गेलेत रात्रीचे आणि अजूनही लाईट नाही, अजून स्वयंपाक नाही आहे. चहा आत्ताच घेतलाय. आणि इकडे फक्त म्हणजे ना आमच्या सोसायटीचे जे बाहेरचा जो पॅसेज आहे ना त्याची लाईट आहे, मग त्यामुळे ती चालू करू दिली, त्याच्यामुळे थोडं बरं वाटतंय जरा. आणि आरविशचं चाललंय. अजून एक खूप खास गोष्ट आहे तुमच्यासोबत शेअर करायची, पण मी लाईटीची वाट पाहते खरं तर ना विशाल? <laughs> तर लाईट आली तर नक्की शेअर करेन. आणि तुम्ही बघू शकता सकाळपासून काहीच नाही केलेलं मी, फक्त पूजा आंघोळ करून पूजा केली होती बस तेवढंच, कारण लाईटच नाही आहे. एवढा गरम होते, एवढं गरम होतंय, काही सुचतच नाही आहे. त्यामुळे मग असं आहे, बघू आता लाईट आल्यावरती एक गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची आहे. चला मग. तर मंडळी रात्रीचे वाजले 10 आणि आत्ता जस्ट लाईट आली आहे. घरात एवढं काम पडलं, एवढं काम पडलं आहे सकाळपासून तर सगळं, म्हणजे सकाळी थोडंफार आवरलं होतं पण तरी पण आत्ता खूप पसारा झाला आहे घरामध्ये आणि ते सगळं आवरायचं आहे मला. स्वयंपाक काय बनवते अजून काही सुचत नाही, काही समजत नाही आहे. पण आता जेवढं मला पटपट पटपट आवरता येईल तेवढं मी आवरून घेईल. आणि तर मंडळी माझं घरातलं आता सगळं आवरून झालेलं आहे. ॲक्च्युली मी सकाळी कपडे वगैरे सगळे धुवून घेतलेले होते, सगळं आवरलेलं होतं सकाळी, पण गरम एवढं होत होतं आणि त्याच्यामध्ये मग चिडचिड व्हायला लागली होती खूप जास्त. मग पसारा पण खूप पडला होता, आरविशनी पसारा खूप करून ठेवला होता. मग आता सगळं आवरलं, म्हणजे दुपारची भांडी घासली, दुपारच्या जेवणाची जी भांडी होती ती घासली, लादी परत पुसून घेतली आणि घरात सगळं क्लीन करून घेतलं. तर आता खरंच खूप छान वाटतंय. आणि टाईम तर भरपूर झाला, 11 वाजलेत अक्षरशः. तर मग आता स्वयंपाक एवढा उशिरा बनवायचं कॅन्सल केलं. आता आम्ही चाललो आहोत बाहेर आणि कुठे जाणार आहे ते थोड्या वेळातच तुम्हाला सांगते. तुम्ही इकडे बघू शकता घर पूर्ण स्वच्छ आवरलं मी, हे बघा. आणि असं घर स्वच्छ असलं, असं म्हणजे जर आपला किचन हा जर क्लीन असला ना का मन प्रसन्न वाटतं. आणि आपण अजून एक गोष्ट करणार आहोत, लवकरच तुम्हाला आपल्या घराची होम टूर पाहायला मिळेल. जो खूप काय म्हणतो त्याला, होम टूर या व्हिडिओची आपल्याला खूप रिक्वेस्ट होती, खूप कमेंट्स असायचे, ताई तू नक्की घराची होम टूर कर, होम टूर कर. तर लवकरच आपण होम टूर पण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत ना, लवकरच.
लवकरच.
ठीक आहे, चला आता झोप आली. आपल्या चॅनलचं नाव काय रे?
नो.
Aarvish आणि अच्छा ठीक आहे, चला जेवायला.
Mumma.
इकडे तुम्ही बघू शकता, बापरे यांनी तर पूर्ण ओपनच ठेवलेलं आहे केबल वगैरे अजून.
तसं बनवलं त्यांनी, आता करणार आहे बरोबर.
का नाही नॉर्मल बनवलंय. हे असं आहे काम केलेलं, तुम्ही बघू शकता. हे काम सकाळपासून चालू आहे, कालपासूनच चालू आहे. आणि हे स्मार्ट मीटर बसवलेत ना विशाल आता हे, हा ना? इकडे पण आहे असं टोटल तुम्ही बघू शकता किती मीटर आहेत ते. यामुळे दिवसभर लाईट नाही आहे. आणि सेम त्या दिवसासारखंच संतोष मला भेटलाय रस्त्यामध्ये आणि भाज्या घेतल्या. चला माझ्या भाज्या घेऊन पण झाल्या, आता ह्या भाज्या घेऊन मी हॉटेलला जाणार आहे जेवण करायला. आणि घरापासून जवळच आहे, त्यामुळे मग काही असं वाटत नाही एवढं का लांब वगैरे आहे असं काही वाटत नाही आहे.
आणि आम्ही जिकडे नेहमीच जातो त्याच आम्ही हॉटेलला जाणार आहोत. काय विशाल त्याचं नाव? फूड पॉईंट. कारण मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं की तिथं टेस्ट खूप भारी असते म्हणून, आणि नॉनव्हेज खाणार आहे तर मग तिथेच जाणार. बस मंडळी, विशाल मला हसतायत, बोलतात तू हॉटेलमध्ये जेवायला चालली आहे आणि तू सोबत घेऊन चालली आहे भाज्या. मग काय झालं? मग म्हटलं आता खरं सांगा, असं आहे का की हॉटेलमध्ये जेवायला जाताना भाजीसोबत घेऊन जायचं नाही म्हणून? असं काही नसतं ना, हो ना? आणि मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कधीपासून मला चिडवत आहेत मंडळी की हां हॉटेलमध्ये चालली आणि भाज्या घेऊन चालली, भाज्या घेऊन चालली म्हणून. म्हटलं तर मला भाजी पाहिजे घरी, परत माझं सकाळी काम होईल, मला भाजीवाला दिसलं तर मी घेऊ नको का, असं माझं म्हणणं आहे. तर आहे चुकीचं आहे का तुम्ही मला सांगा. शेवटी आपला संसार आहे, आपला टाईम आपल्याला ॲडजस्ट करायचा, आपण काहीही करू शकतो बायका म्हटलं तर, कळलं ना? ठीक आहे, चला जवळ पोहोचलो आता. हा थोडं वेगळं आहे पण चलता है, चलो. त्याला सगळं माहिती आहे. इकडे आम्ही नेहमी येतो फूड पॉईंट, छान असतं, विशेष करून नॉनव्हेज.
आणि गाडी
तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती गर्दी आहे हॉटेलमध्ये. आणि आज विकेंड आहे, सॅटर्डे संडे, त्यामुळे रश असणारच ना विशाल, नाही तर इतर वेळी एवढी रश नसते. आणि आम्ही ऑर्डर काय केलं आहे तुम्हाला विशाल सांगते.
ऑर्डर आम्ही हाफ तंदुरी, स्टार्टरमध्ये हाफ तंदुरी दिली आहे.
ओके, मग आज काय तंदुरीवर ताव मारायचा आहे. आज तंदुरीवर मस्त ताव मारणार आहोत आणि मजा येणार आहे ना Aarvish? तुला काय हवंय बेटा? त्याला सध्या पाणी पाहिजे. ठीक. इकडे तुम्ही बघू शकता तंदुरी आलेली आहे. ते आहेत विशाल.
आणि माझं स्टार्टर माझा फेवरेट आहे,
ऍक्च्युली मला ना याचं हे आवडतं, याचं काय नाव, सलाद एक नंबर असतं, खूप टेस्टी,
कोशिंबीर सलाड, चटणी पातळ.
एक नंबर आहे, खूप छान.
मी ही तंदुरी मी नेहमी ऑर्डर करतो ना इथे, ती खूप छान बनवतात आणि खूप छान टेस्ट यायची आणि खायला खूप छान वाटते. हे सलाडीचं बेस्ट आहे एकदम इकडे, अप्रतिम.
अशा प्रकारे आता मस्त तंदुरीवरती ताव मारणार आहोत आम्ही. तर मेन कोर्समध्ये मागवलं आहे कोल्हापुरी चिकन आणि त्यासोबत मागवली रोटी. बस बस मेरे को बस बस बाबा बस बस.
यहाँ पे रख, thank you.
तुम्ही इकडे बघू शकता, इकडे आहे कोल्हापुरी चिकन आणि इकडे आहे रोटी.
तंदुरी रोटी.
तंदुरी आहे. तर मंडळी, आमचं जेवण वगैरे झालंय आणि खूप छान जेवण होतं ना विशाल?
खूप छान.
विशाल तर तिखट लागलंय का तुम्हाला? नाही ना? आणि आरविशचं चाललंय बोलणं स्टाफसोबत. हे बघा. आरू, हाय कर बेटा सर्वांना. आरविश, ए हाय कर ना. तू काय खातोय? तर आता मग मजा आली?
खूप छान. तर आता आमचं जेवण झालं आहे, खूप छान वाटलं जेवण करून आणि आता असं वाटतं की घरी जाऊन फक्त झोपून घ्या.
फक्त आराम करायचा आहे, कारण दिवसभर तर अजिबात आराम भेटलेला नाही आहे. त्यामुळे मग आरविश लवकर झोपला पाहिजे, बस एवढं एक आहे. तर चला, आता डायरेक्ट घरी गेल्यावरच बोलते तुमच्यासोबत. मंडळी, आम्ही जस्ट घरी आलो आहोत आणि येताना आईस्क्रीम घेऊन आलो आहे. आरविशनी आईस्क्रीम अशी खाल्ली आहे, पूर्ण विशालचे पण कपडे खराब केलेत आणि स्वतःचे पण पूर्ण कपडे खराब करून घेतलेत. अशी आरविशने आईस्क्रीम खाल्ली आहे. दाखव तुझी आईस्क्रीम, दाखव तुझी आईस्क्रीम दाखव. आणि पॅन्ट दाखव किती खराब केली. पॅन्ट बघू, कपडे बघू तुझे. हे बघा, दिसतंय तुम्हाला? पूर्ण डाग डाग लावलेत आईस्क्रीमचे. कॉर्नेटो खातोय. आणि तर चला मंडळी, व्हिडिओ इकडेच एंड करते. आणि सुरुवात तर आपली लाईट गेली होती त्यापासून झाली आहे. सुरुवात तर लाईट गेली होती त्यापासून झाली, पण शेवट छान ना झाला आजचा दिवसाचा. बाहेर मस्त तंदुरीवरती ताव मारला आणि खरंच खूप छान चव आहे तिथली. मेन टेस्टसाठीच तिथे जास्तीत जास्त गर्दी असते नॉनव्हेजच्या. तर मग व्हिडिओ हा इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय. अरे बाय कर. बाय.